नमस्कार. अधोक्षज खूपच अपसेट असतो. त्याच वेळेला इंदू अधोक्षजवळ जाते आणि अधोक्षजला म्हणते, आदू अरे काय झालं, असं का अपसेट आहेस तू? खरं सांगायचं तर तुझं हे वागणं मला नाही पटत. तू कधीच असा बसत नाहीस. काही असेल तरीसुद्धा मला सांग. तेव्हा अधोक्षज म्हणतो, इंदू तू जरा माझ्यापासून लांब राहा. तू उगाच माझ्याजवळ बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. जर का तू माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केलास किंवा तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केलास तर उगाचच आई चिडेल आणि एकदा जर का आई चिडली तर नको ते होऊन बसेल. इंदू, तिने तर मला धमकावलंय तुला घराबाहेर काढेन म्हणून. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने ओरडते, आदू अरे तू एवढूशा गोष्टीसाठी घाबरतोस? तुला तर काही एक गरज नाही घाबरायची. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, पुरे, आता खरंच मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही आणि मुळात मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता खूप झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी मोठ्या बाईंना जाऊन जाब विचारणार म्हणजे विचारणार. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, नको इंदू, असं नको करूस. काही झालं तरीसुद्धा तू प्लीज जाब विचारू नकोस. तू जर का जाब विचारायला गेलीस तर नको ते होऊन बसेल आणि गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, पुरे, तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत आणि तसंही मला तुझं काहीही ऐकायचं नाही, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, इंदू सांगितलं ना, अगं तू जर का तिच्याशी भांडायला गेलीस, तिला काही बोलायला गेलीस तर कदाचित नको ते होऊन बसेल आणि कदाचित ती तुला या घराबाहेर काढेल. तेव्हा इंदू बोलते, अतू तू विसरलायस का, मोठ्या बाई मला या घराबाहेर नाही काढू शकत, कारण हे घर, हे मंदिर सगळं काही माझं आहे, माझ्या नावावरती आहे. त्यामुळे मोठ्या बाईंना मुळात अधिकारच नाही. मी लहान होते तेव्हा मला अक्कल नव्हती, पण आता मात्र मला सगळं काही समजतंय, मला सगळं काही कळतंय. त्यामुळे खरंच मोठ्या बाईंना कसं उत्तर द्यायचं ते माझं मी बघेन, पण तुम्हाला तर काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, तू जरी असा निर्णय घेतलास तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, उगाचच नको त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल.
आणि नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंदू बोलते, चालेल, पण एकदाच मोठ्या बाईंना उत्तर तर देऊन येते. आणि ती मोठ्यानी मोठ्या बाईंना हाक मारते आणि बोलावते. मोठ्या बाईंना बोलावल्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, का माझ्या नावाने का ओरडत होतीस? तुझी मुळात हिंमतच कशी झाली माझ्या नावाने ओरडायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता तुझ्याशी या विषयावर बोलणारच नाही आणि मला तर या विषयावर आता बोलायचंच नाहीये. हे बघ हे इंद्रायणी, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही माझ्याच पद्धतीने होणार आणि मला जाब विचारायची हिंमत करू नकोस. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंना बोलते, मी तुम्हाला जाब विचारत नाही किंवा धमकावत सुद्धा नाही, मी अगदी मायेनं तुम्हाला सांगते, तुमच्या या सर्व गोष्टी बंद करा. मुळात मला तुमचं काहीच पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला तुमच्या वागण्याचा त्रास होत आहे. तुम्ही माझी आणि अधोक्षजची मैत्री तोडायला निघालात का? तर माझ्याजवळ अधोक्षज बोलत असतो, तो माझ्या पाठीमागे कीर्तनासाठी उभा राहतो आणि तुम्ही मात्र त्याला प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात भडकवता, त्याच्याशी नाही नाही ते बोलता, त्याला धमकवता, असं का करता? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू जाब विचारणारी मला कोण? कारण तो मुळात माझा मुलगा आहे. खरं सांगायचं तर तू जाब विचारूच नकोस. तेव्हा इंदू बोलते, नाही विचारणार, पण तुम्ही माझ्याशी मैत्री तोडायला सांगितलीत म्हणून शेवटचं सांगते. मोठ्या बाई, या घरात तुम्ही राहताय, मी नाही. खरं सांगायचं तर माझ्यामुळे तुम्ही या घरात राहताय ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आणि कायम या गोष्टीचा विचार करायचा. तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूकडे बघतच बसतात. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय झालं, असं का बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करू, खरं तर मलाच कळत नाही काय करावं ते, मलाच समजत नाही कसं वागावं ते. पण कितीही काही झालं तरी मोठ्या बाईंचं वागणं चुकीचं आहे आणि म्हणूनच मला या भाषेत उत्तर द्यावं लागलं. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, ए इंदे, हे घर माझं आहे आणि माझंच राहणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, राहील ना, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझी मैत्री तोडण्याची कामं नाही करायची, नाहीतर तुम्हाला घरातून बाहेर ढकलायला वेळ लागणार नाही. आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला घरातून बाहेर ढकलेनच, आणि असं तसं नाही, चांगलंच ढकलेन. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी बघितलं का तुमच्या शिष्याचे वागणं बघा. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, काही चुकीचं नाही वहिनी, मुळात तुम्ही जे वागताय ना त्याच्यासाठी तोडीस तोड उत्तर दिलंय तिने. खरं तर मलाच तुमच्याशी या विषयावरती बोलायचं होतं, पण आता मात्र मला बोलता येत नव्हतं. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी नीट करायच्या होत्या आणि म्हणूनच मी सगळं काही नीट केलं आणि म्हणूनच मला आता या विषयावर उगाचच संवाद नको. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज तुमचं ना असंच आहे, तुम्ही नाही कधी घरातल्यांचा विचार करत, तुम्हाला फक्त बाहेरच्यांचा पुळका असतो, म्हणूनच तर या कार्टीला माझ्या डोक्यावर आणून बसवून ठेवलेत. तेव्हा लगेच मोठ्या बाईंना इंदू बोलते, बस झालं मोठ्या बाई, पुरे झालं, आता तर मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही. मी तर तुम्हाला नीट ताकीद दिली आहे, काही झालं तरी सुद्धा मोठ्या बाई तुम्ही कितीही विचार केला तरी सुद्धा मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता तर मला या विषयावर अजिबात संवाद नको, शांत राहा. आणि हे इंद्रायणी तू जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाईंना जे काही बोलली ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.